ओम भिक्षान देही, ओम भिक्षान देही. आतून एक कर्मठ माणूस आला. धाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने दार उघडले आणि म्हणाला, ए पोरा, इकडे ये, इकडे ये. संन्यासाचाच पोर ना रे तू, भिक्षा पाहिजे काय तुला? ए हे घे पीठ. आणि पीठ म्हणून झोळीत मातीच टाकली. ज्ञानेश्वर मान खाली घालून पुढे निघाले. पुन्हा त्या कर्मठ माणसाने झोळी उघडली आणि म्हणाला, थांब, ह्या भाकऱ्या पण घेऊन जा. कस डोळे काय फाडून बघतोस, निघ इथून, भिक्षा मागतोय भिक्षा. संध्याकाळ झाली होती. इकडे मुक्ताईंनी विठ्ठलाच्या मूर्तीसमोर साजवात लावली. ती मूर्ती तेवढीच की तिच्या आई बाबांची आठवण. ती तिथे हात जोडून रामरक्षा म्हणू लागली. तिला चाहूल लागली की ज्ञानदादा आलाय. तिने पटकन रामरक्षा उरकली आणि आपल्या भावंडांसाठी पानं मांडली. निवृत्ती आणि सोपान दोघे येऊन बसले. तेव्हा तिने विचारले, हे काय दोघेच कसे? ज्ञानदादा कुठे आहे? त्याला भूक नाही म्हणतो. सोपानाने उत्तर दिलं, त्याला भूक नसाय काय झालं, थांब मीच बोलावून आणते त्याला. असे म्हणून मुक्ताई खोपट्यात गेली. खोपटे म्हणजे तिच्या ज्ञानदादाची एकांत जागा. गवत रचलेले त्या जागेवर लहर येईल तेव्हा.